पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करूयात. अगोदर आपण वाक्य वाचूयात. मला थोडं मीठ पाहिजे. मला एक दिवस सुट्टी पाहिजे. पहा इथं मला नंबर एक, थोडं मीठ नंबर दोन, पाहिजे नंबर तीन. एक, दोन, तीन क्रम हे मराठीत द्यायचा आणि इंग्रजी वाक्य तयार करत असताना नंबर एक, एक झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द म्हणजे नंबर तीनचा. एक, तीन, दोन असं पाठ करून ठेवा तुम्ही. एक, तीन, दोन याप्रमाणे या वाक्यातले शब्द घ्यायचे. मलाला आय, पाहिजेला need, N double E D need म्हणजे गरज आहे, पाहिजे आहे, वांट म्हणजे पाहिजे आहे. इथं आपण नीड घेतलेला आहे. I need थोडं मीठ, थोडंला some, S O M E some, मीठला salt, S L T salt. किती सोपं आहे बघा. मलाला आय, पाहिजेला नीड, थोडंला सम, मीठला salt. I need some salt. मला एक दिवस सुट्टी पाहिजे. मलाला आय, पाहिजेला नीड, एक दिवसला अ डे. अ डे म्हणजे एक दिवस, अ म्हणजे एक, डे म्हणजे दिवस, अ डे, सुट्टीला off. I need a day off. मला थोडा बदल पाहिजे. मलाला आय, पाहिजेला need, N double E D need. कर्ता झाल्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद वाक्याच्या सगळ्यात शेवटी असतो. I need थोडा बदलला, थोडाला some, S O M some म्हणजे थोडं, थोडाला सम, बदलला change, C H A N G E change. I need some change. मला थोडी विश्रांती पाहिजे. मला आय, पाहिजे नीड, थोडीला सम, विश्रांतीला rest, R E S T rest म्हणजे विश्रांती. I need some rest. I need some change. I need some rest. मला थोडी मदत पाहिजे. मलासाठी आय, पाहिजेला need, N double E D need म्हणजे गरज आहे, पाहिजे आहे, नीड, थोडीला सम, थोडी मदत, थोडीला सम, मदतला help, H E L P help म्हणजे मदत करणे. I need some help. I need some help. मी तुमच्या घरी येतो. तू आमच्या घरी ये. मीला आय, येतोला कम, तुमच्याला your, I come to, I come to your house, I come to your house. तू आमच्या घरी ये. You come to, you come to आमच्याला our, O U R our, घरीला house, H O U S E house म्हणजे घर. I come to your house, you come to our house. तू गावाला जाणार आहेस का? तू परत कधी येणार आहेस? म्हणजे या वाक्यामध्ये आहेस का आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. मग यामध्ये प्रश्नार्थक शब्द नाही म्हणजे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये is, am, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम, is, R. इथं तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. Are you, are you going, G O I N G going, are you going to the village? बघा इथं आर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. Are you going to the village? तू परत कधी येणार आहेस? कधी येणार आहेस म्हणजे हे भविष्य काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. भविष्यकाळ म्हणले की शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद. तू परत कधी येणार आहेस म्हणजे या वाक्यामध्ये कधी हे प्रश्नार्थक शब्द आहे. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला, कधीला when, W H N when, आणि विल हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. When will you कर्ता, प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता. When will you come, C O M E come म्हणजे येणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. When will you come, परतला back, B A C K back म्हणजे परत. When will you come back? Are you going to the village? When will you come back? पाहिलं, मला तुला दुखवायचं नाही, मला यायचं नाही, हे दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डू आणि डज, do आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू हे अनेकवचनी कर्त्यासाठी आणि डज हे एकवचनी कर्त्यासाठी, आणि आय साठी देखील डू आहे.
नकारार्थी वाक्य कशावरून? तर या वाक्यामध्ये नाही हा शब्द आहे म्हणून हे वाक्य नकारार्थी आहे. आता मलासाठी I, I don't, D O N apostrophe T, don't म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद, नाही म्हणजे not, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, D O N apostrophe T, do नॉटचं संक्षिप्त संक्षिप्त रूप आहे don't. I don't म्हणजे I do not, I don't want, want म्हणजे पाहिजे आहे, I don't want मला पाहिजे नको आहे, मला नको आहे म्हणल्यासारखं. I want म्हणजे पाहिजे आहे, I don't want म्हणजे मला नको आहे. I don't want to hurt मला दुखवायचं नाही. I don't want to hurt you तुला दुखवायचं नाही. I don't want to hurt you मला यायचं नाही. I don't want मला नाही. I don't want मला पाहिजे नाही असं. I don't want to come, I don't want to come, I don't want to come. पहा, आपल्याला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे, त्यासाठी आपल्याला काही वाक्य पाठ करून ठेवावं लागतात. बघा, तुम्हाला भरपूर वाक्य तुम्हाला बोलता येणार आहे, त्यासाठी तुम्हाला हे पाठ करून ठेवायचंय. समथिंग is wrong with इथपर्यंत तुम्ही पाठ करून ठेवा, भरपूर वाक्य तुम्ही इंग्रजी बोलू शकता. पहा इथं माझ्या कारला काहीतरी झालंय, माझ्या कारला काहीतरी झालंय, माझ्या फोनला काहीतरी झालंय, माझ्या टीव्हीला काहीतरी झालंय, म्हणजे माझ्या सायकलला काहीतरी झालंय असं आपण बोलतो. तुम्ही काय करायचं, फक्त एक वाक्य पाठ करून ठेवायचं. Something is wrong with, something is wrong with, something, something is wrong, W R O N G, something is wrong with माझ्या कारला, फक्त माय कार लिहायचं, माय कार. तुम्ही एवढं पाठ करून ठेवा. Something is wrong with my car, माझ्या कारला काहीतरी झालंय, माझ्या पायाला काहीतरी झालंय. Something is wrong with my foot, something, something is wrong with, इथपर्यंत आपण पाठ केलेला आहे. समथिंग is wrong with माझ्या पायाला, माय फूट.
Something is wrong with my car. Something is wrong with my foot. या अगोदर मी काय पाठ करायला सांगितलं तुम्हाला? समथिंग is wrong with, एवढं तुम्ही पाठ करा आणि भरपूर वाक्य तुम्ही इंग्रजी बोला. आणि आता काय करायचं, पाठ करायचं आपल्याला there is no, आणि इथं विषय काय आहे, इथं काय विषय येणार आहे तो विषय इथं लिहायचा आहे आणि ॲट ऑल हे पाठ करायचं आहे फक्त. There is no dash dash at all. पाहायचं बिलकुल वेळ नाही. There is no पर्यंत लिहायचं. T H E R E, there is, there is no हे पाठ करून ठेवायचं आपल्याला. There is no वाक्यामध्ये काय आहे? बिलकुल वेळ नाही, वेळ नाही, वेळला टाइम म्हणायचं. T I M E time, no time म्हणजे वेळ नाही. There is no time आणि आहे तसं लिहा ॲट ऑल म्हणजे बिलकुल. There is no time at all, अजिबात पैसे नाहीत. There is no इथपर्यंत लिहायचं. There is no विषय काय आहे? पैसे. Money, M O N E Y, money म्हणजे पैसे. There is no money at all, at all म्हणजे अजिबात, बिलकुल, अजिबात. There is no money at all, there is no time at all. पाऊस पडत आहे. It's raining म्हणजे it is आलेलं आहे, आहे साठी इज आहे. इट्स ते संक्षिप्त रूप आहे, it is चा इट्स हे संक्षिप्त रूप आहे. It's raining. पुन्हा पाऊस पडत आहे, पाऊस पडत आहे चालू वर्तमान काळातील वाक्य. पुन्हा पाऊस पडत आहे हे देखील चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. It's raining, it's raining again, again म्हणजे पुन्हा. It is raining again. जोराचा पाऊस पडत आहे, पडत त आहे, त आहे, त आहे. बर्फ पडत आहे म्हणजे सर्व चालू वर्तमान काळातील वाक्य आहेत. It's raining heavy, heavy म्हणजे जोराचा. H E A V Y, H E A V I L Y, heavily म्हणजे जोराचा. It's raining heavily. बर्फ पडत आहे. It's snowing, S N O W snow म्हणजे बर्फ, इंग म्हणजे क्रिया चालू असेल तर I N G इंग येतो. It's snowing. गडगडाट होत आहे. It's thundering, thundering गडगडाट होत आहे. पाऊस पडत होता, होता हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद, होतासाठी वाज. पाऊस पडत आहे. It was raining, was आलेला आहे, I N G प्रत्यय लागलेला आहे. इज आलेला आहे, I N G प्रत्यय लागलेला आहे. It was raining. गडगडाट होत होता. It was thundering, was.
म्हणजे हे भूतकाळातील आहे म्हणून वाज हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. इट या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. It was thundering.